आज आपल्याला या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करायचं आहे एक नवीन महाराष्ट्र आपण घडवतोय या महाराष्ट्रामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये ज्या प्रकारे दोन हजार चौदा ते एकोणीस त्यानंतर दोन हजार बावीस ते चोवीस आपण या ठिकाणी काम करून दाखवलं ती गती आता महाराष्ट्राला पुन्हा प्राप्त करून दिली आहे आपण सांगितलं महाराष्ट्र आता थांबणार था नाही ही गती कमी होणार नाही आता या महाराष्ट्राला कायम दुष्काळ मुक्त करण्याकरता जोड प्रकल्प आपण हातामध्ये घेतलेले आहेत ज्या जोड प्रकल्पाच्या प्रकल्पा माध्यमातून यातला मराठवाडा असेल आमचा उत्तर महाराष्ट्र असेल आमचा विदर्भ असेल यातला दुष्काळ हा कायम भूतकाळ करायचा आहे या ठिकाणी शेकडो किलोमीटरचे कालवे तयार करून नद्यांना आपापसात जोडून समुद्रात वाहणारं पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणून आणि आपल्या महाराष्ट्राला पाणीदार करण्याचं स्वप्न आपल्या सरकारने या ठिकाणी बघितलेलं आहे एक ऊर्जावान महाराष्ट्र ज्या महाराष्ट्रामध्ये आमच्या शेतकऱ्याला सौर ऊर्जेच्या माध्यमातून जन्मभर मोफत वीज मिळाली पाहिजे आणि महाराष्ट्रातला शेतकरी हा सुजलाम सुफलाम झाला पाहिजे याकरता सौर कृषी वाहिनीच्या प्रकल्पाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये एक नवीन क्रांती आपण घडवतो आहे आणि दोन हजार तीस सालापर्यंत बावन्न टक्के वीज ही महाराष्ट्रातली अपारंपरिक ऊर्जा स्त्रोतात या ठिकाणी येईल आणि आमचा शेतकरी सुजलाम सुफलाम होईल आणि पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आमचा प्रयत्न आहे की उद्योगाला आणि घरगुती वीज जी आपण देतो त्या विजेचे भाव देखील कमी झाले पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये आपण करतोय आणि हे सगळं करत असताना एकीकडे एक एक इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स प्रोजेक्ट आहेत मोठ्या प्रमाणात महामार्गांची कामं आहेत पोर्टची कामं आहेत एअरपोर्टची कामं आहेत आणि हे सगळं करत असताना मोदीजींनी एकच मंत्र आपल्याला दिलेला आहे आणि तो मंत्र म्हणजे ईज ऑफ लिव्हिंगचा प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुलभता आली पाहिजे ही सुलभता आणण्याकरता आपण प्रयत्न सुरू केलाय आणि सुलभता आणण्याकडे जात असताना त्यातलं सगळ्यात महत्वाचं धोरण काही असेल तर आहे प्रामाणिक पारदर्शितेने सरकार चाललं पाहिजे विभाग चालले पाहिजे प्रामाणिक पारदर्शितेने सरकारी कार्यालय चालली पाहिजे या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात येत्या काळामध्ये आपण काम करणार आहोत